नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अहोरात्र परिश्रम करणाऱ्या पोलीस दलांनी जिल्ह्यातील सुरक्षित बेरोजगार तरुण तरुणीसाठी मिशन उडान योजनेअंतर्गत आज शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस मुख्यालय नांदेड येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सलग अठरा तास अभ्यास हा उपक्रम जिल्हा पोलीस दलाने राबवला होता. त्या पाठोपाठच भरकटत चाललेल्या तरुणाईसाठी सामाजिक जाणीवेच्या भावनेतून रोजगारांच्या नवीन संधी उपलब्ध करून त्यांच्या आयुष्याचे सोने करण्याचा हा अभिनव उपक्रम सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य असलेल्या पोलीस दलाने हाती घेतला आहे. सदर मेळाव्यात दहावी, बारावी, पदवीधर, पदव्युत्तर असलेल्या व वयाची अठरा ते चाळीस वर्ष वयोमर्यादा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. सदर मेळाव्यामध्ये पंचवीस पेक्षा जास्त कंपन्याचे प्रतिनिधी सहभागी होणार असून दोन हजार पेक्षा जास्त तरुण तरुणींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. ज्याची निवड रोजगार उपलब्धतेसाठी होईल त्यांना अंदाजे कमीत कमी बारा हजार ते पस्तीस हजार वेतन मिळण्याची शक्यता आहे. सदर रोजगार मेळाव्यात सहभागी होण्यासाठी नावनोंदणी करणे अनिवार्य आहे. त्यासाठी पोलीस दलाच्या वतीने क्यू आर कोड उपलब्ध करून दिलेला आहे. त्या क्यू आर कोडच्या माध्यमातून संबंधितांनी नावनोंदणी करावी. काही अडचण वाटल्यास आठ तीन शून्य आठ दोन सात चार एक शून्य शून्य व सात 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 चार शून्य आठ नऊ एक शून्य शून्य या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने करण्यात आले आहे. या सुवर्ण संधीचा नांदेड जिल्ह्यातील युवक युवतींनी लाभ घ्यावा असे आवाहन देखील जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव, अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे व पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अश्विनी जगताप यांनी केले आहे. Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.